नमस्कार मित्रांनो, मी ऐकूया दित्या. आम्ही चाललो आता मासे पकडाया. आता रात्रीचे वाजलेत साडे दहा वाजलेत. मासे पकडायला गेले जातोय. वाहूल लावलेली ना ती काढायला जातोय. मी नव्हतो लावायला गेलेलो, दादानी आणि अनिशाच गेलेला मासे लावायला. आता जातो काढाया. ही पहिली वाहूल टाकायला आलोय आणि रात्रीची वाजले बघा किती, साडे दहा वाजता वाहूल काढायला आलोय.
लवड्या
ही पहिली वाहूल,
लोक
लवडा कोणती कुठे गेलेली माहिती आहे कुठे ती? काय झाले किती का?
काहीच नाही भेटला.
काढू काढू.
आता काढू लावून आम्ही परत लावून टाकणार. इथे लावलेली एक, एक तिकडे लावली आणि हा इथे काढू लावतोय. परत टाकणार आणि परत तीन वाजता काढा येणार.
काम आहे ते काम आहे. काटू कुठं?
एक मासा लावला.
एक, एक मासा गावला. पिशवी इधर चल. एक मासा टाकला.
दोन टाकले, हा तिसरा, तीन तीन झाले, तीनच होते,
काढू पण
तीनच होते. काढत जातोय. लाव एक लावून दाखव,
काय मी काय आलो
डिका लाव.
मला कोण विचारलं ना तिकडे.
हे बघा तीन मासे,
तीन नाहीत, पाच आहेत.
चार चार आहे.
चार आहेत चार. आता आम्ही तिसरी काय तिसरी लावायला जातो. आणि आता आम्ही नवीन बॅटरी घेतली, तिचा फोकस बघा एवढा उजेड आहे.
हम्म. धर. ठीक आहे.
लक्ष द्या.
ते पिशवी घ्या
हे बघा, हा बघा पहिला मासा,
आणि काढते.
पिशवी बाहेर टाक.
काय पिशवी कुठं आहे? पिशवी कुठं आहे?
पिशवी घे ना.
हे थांब थांब, पकड थांब, पकड इथला पुढे.
दे
पिशवी आला विसरून.
काढ
दे दे दे.
काढ.
काय आलं इकडे दे, मार दे.
आणि नीट पकड.
बघा हा दुसरा, हा इथं मोठे भेटलेत.
हे घे, काय
काढा पुढे आणि
इथं दोनच भेटले. दाखव बघा. आणि ट्रिक बघा, ट्रिक.
दोन काढले ना, दोन काढले, तीन काढले.
तिने काढलेल्या
ती भावना नाही तुझी ह्याच टाकला पाहिजे.
एक ह्या टाकायचा.
हा, ह्याचं काम आहे, ह्याचं काम आहे काय, हे कामाचे आहे.
पकड पकड.
हा बघा,
थांब थांब. हम पच्चीस ना. बघ बारके लागले ना, बोललो ना तुला.
बघा हा लय मोठा भेटला एक.
हा
तर दोन पाती गावले आणि ते पाच.
वाकडं वाकडं होते. वाकडी काय? अभिजित तू पकड काय रे,
ही काडू बिडू लावून झाले.
नीट गल्ला
ही अशी टाकायची.
हे खाली घे. हे दगडी मस्त लावला इकडे पहिला.
आतमध्ये सुटलेला तो.
लाव इथं.
हे बघा, हे पाच आणि हे दोन, सात झालेत.
चल, घे, आणि काढू आणि काढू.
एक काढू ठेव, एक काढू ठेव.
हा मोठा गावला.
अरे काढून ठेव काय, काढून एक एक काढून काढून ठेव काय. बघ दगडाची ते काढून ठेवला काढून.
हे बघा, हे अशी गरी आहे, वाहूल आहे सॉरी. आणि हे अशा गऱ्या लावायच्या थोड्या थोड्या अंतरावर. आणि ही ही दगड ना अशी वरती ठेवायची आणि तिकडची अशी ही द ती दगड पाण्यात टाकायची. झाला मग. हे सात वाजता लावलेली आता. आता आम्ही आलोय दहा वाजता काढायला. ही झाले मासे लागतात. ही ट्रि ही ट्रिक मस्त आहे, सोपी एकदम, गरीबिरी सगळ्यांपेक्षा भारी आहे. हां, मासेमारीची मस्त ट्रिक आहे. आणि ह्याच्या उतापत्या बघा, त्याला गऱ्या लावलेल्या ना, त्याच गरीने ती आता शिंगटी गेली ना आतमध्ये, ती बघतोय. रात्रीचे मासे बघा असेच पोहत आहेत. हा बघा मासा आता होते दोन एक दोन. हे बघा, हे बारके आहेत.
अरे हा बघा, आता परत चालू झाला. तो डोकूर भेटलाय ना, त्याला बळ फेक त्याला, मरू दे. ते बघ आई कॅच करते तो. <laughs> तिकडे बघा,
इकडं इकडं.
ती एक झाली लावून आणि एक तिकडे लावलेली. आता हिचा काय करतायत माहित नाही अजून. इथं मासांना भेटलाय ना, आता चेंज करताय, तिकडं पुढे लावताय अजून. पळाला, पलव पलव त्याला, पलव घे वरती. हा आला आला आला. मासा पकडते,
हे थांब की
मासा उपसून पकडला.
आताची झोपट. आता तो युट्यूबवर दिसणार, युट्यूब फेमस होणार तो आता.
टाक टाक, सोड.
दिखा दिखा दिखा.
नाही नाही करून तिने तो मासा काढला.
हा बघा बघा
का बोलतात त्याला?
डोकरे.
त्यांची टाकून झाले आणि याच्या परत चपात्या.
आधी आधी
बघा परत आणला मासा तिने, परत परत पळाला. हम्म एक इथे लावले आणि एक तिकडे तिकडे लावले.
अरे ती उमर रे.
लावून झाले, आता आम्ही चाललोय घरी.
काटल्या दोघ जण बसलेलो बनवलं तू तेव्हा बागेत नाही बोलतो
आणि दोन मेंबर वाढलेत आमचे,
ते येडा.
काय इथनं बा इथपर्यंत काकांच्या ते विचार त्याला म्हणजे कितलं तुझी.
पप्पा आणि काका. मित्रांनो सकाळ झाले, सकाळचे साडेसहा झाले. आम्ही चालले नदीवर. आज सकाळी पाऊस पडलेला, आता माहित नाही पाणी पूर्ण खदूल, पाणी पूर्ण खदूल आलाय. तर बघा पूर्ण पाणी खदूल आला.
लागला एक मासा.
काय लावता? घ्या तू वरती घेऊन जा.
गेला दोन मासे लागले. तिथे चार लागले वाटतं. आणि एक सुतेरी आहे. हम्म, झाली. आता एक, आता तिकडची एक आहे तिथं.
आल्यावर दाखवतो. तीन पाते, एक अ, खवल्या आणि एक ओ सुतेरी.
कुठे नल्ला रे?
आणि हिला तीन लागले. झाला. हां मित्रांनो, आपण रात्री सहा मासे पकडले आणि आता सकाळी नऊ मासे पकडले. आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.